गिरवी इथं श्री संत सावता माळी महाराज सभामंडप भूमिपूजन सोहळा दिमाखात संपन्न. माळशिरस विधानसभा मतदारसंघातील गिरवी इथं सामाजिक व सांस्कृतिक कार्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या श्री संत सावता माळी महाराज सभामंडपाचं भूमिपूजन सोहळा सोनियाताई जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या सभामंडपाच्या उभारणीमुळे गावातील विविध धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांना योग्य व्यासपीठ मिळणार असून नव्या पिढीला आपली संस्कृती व परंपरा जपण्याची प्रेरणा मिळेल. तसेच समाज बांधवांच्या दीर्घकाळच्या अपेक्षांना पूर्ण करणारा हा उपक्रम ग्रामविकास आणि सामाजिक ऐक्यासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे. यावेळी ग्रामविकासाची गती वाढविण्यासाठी अशा सोयीसुविधा अत्यंत उपयुक्त ठरणार असून यावेळी उपस्थित गिरवीकर ग्रामस्थांनी या सभामंडपाच्या कामामुळे आनंद व समाधान व्यक्त केले. याप्रसंगी पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.